नमस्कार बालमित्रांनो, मी सौ सुनीता विजय काटम, पदवीधर प्राथमिक शिक्षिका, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडगाव बांडे, तालुका दौंड, जिल्हा पुणे. आज आपण इतिहास विषयातील पाठ क्रमांक दोन शिवपूर्वकालीन भारत पाहणार आहोत. शिवरायांचं स्वराज्य स्थापना होण्यापूर्वी आपल्या भारतामध्ये काय परिस्थिती होती, कोणकोणत्या राज्यसत्ता आपल्या देशामध्ये राज्य करत होत्या. भारत शिवपूर्वकालीन परिस्थितीमध्ये आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या आणि सांस्कृतिकदृष्ट्या खूप सक्षम होता आणि भारतातील ही परिस्थिती पाहता येथे आर्थिक लुटमार करण्यासाठी, आपलं साम्राज्य प्रस्थापित करण्यासाठी अनेक परकीय शत्रूंनी आक्रमण केली. मग भारतामध्ये त्या काळामध्ये कोणकोणत्या राज्यसत्ता आल्या, कोणी कोणी आपल्या इथे साम्राज्य प्रस्थापित केलं, हे आपण पीपीटीद्वारे पाहूया. घटक दोन, शिवपूर्वकालीन भारत. या पाठामधून आपण अध्ययन निष्पत्ती पाहणार आहोत. इतिहासातील विविध कालखंडाचा अभ्यास करण्यासाठी उपयुक्त साधनांची उदाहरणे माहीत करून घेणे. यामध्ये बंगालमध्ये आपल्याकडे पाल राजघराणं त्यावेळेस राज्य करत होतं, तर मध्य भारतामध्ये गुर्जर, प्रतिहार या सत्तेने आंध्र, कलिंग, विदर्भ, पश्चिम काठेवाड, कणौज आणि गुजरातपर्यंत सत्ता विस्तार केला होता. तर उत्तर भारतामध्ये राजपूत घराणी होती. यामध्ये गाहडवाल घराणं आणि परमार घराणं राज्य करत होतं. चौहान घराण्यातील पृथ्वीराज चौहान हा पराक्रमी राजा होता. तराई येथील पहिल्या युद्धामध्ये मोहम्मद घोरीचा पराभव करून दुसऱ्या युद्धामध्ये घोरीने पृथ्वीराज चौहान याचा पराभव केलेला होता. तर तमिळनाडू येथे चोळ घराणं त्यावेळेस राज्य करत होतं. राजराज पहिला आणि राजेंद्र पहिला या दोन महत्वाच्या राजांनी आरमाराच्या जोरावरती मालदीव बेट आणि श्रीलंका जिंकून घेतलेलं होतं.
तर कर्नाटकमध्ये होयसळ घराणं आणि विष्णुवर्धन या राजाने हे संपूर्ण कर्नाटक जिंकून घेतलेलं होतं आणि होयसळ घराणं या ठिकाणी राज्य करत होतं. मग महाराष्ट्रामध्ये त्यावेळेस काय परिस्थिती होती? तर महाराष्ट्रामध्ये राष्ट्रकूट घराणं होतं. गोविंद तिसरा याने राष्ट्रकूट सत्ता कणोज पासून रामेश्वर पर्यंत पसरवलेली होती. पुढे कृष्ण तिसरा याने अलाहाबाद प्रदेश जिंकून घेतला होता. पश्चिम महाराष्ट्रामध्ये शिलाहार नावाची तीन घराणी होती. जे पहिलं घराणं होतं त्यांनी कोकण, उत्तर कोकण, ठाणे व रायगड या ठिकाणी सत्ता प्रस्थापित केली होती. दुसऱ्या घराण्याने दक्षिण कोकणामध्ये सत्ता प्रस्थापित केली होती. तर तिसऱ्या घराण्याने कोल्हापूर, सातारा, सांगली आणि बेळगाव या ठिकाणी सत्ता प्रस्थापित केलेली होती. म्हणजे भारतामधील प्रत्येक राज्यामध्ये कोणतं ना कोणतं घराणं आणि कोणती ना कोणती सत्ता अस्तित्वात असलेली आपल्याला दिसून येते. त्याच वेळेस आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये यादव राजवट होती. भिल्लम पाचवा याची राजधानी औरंगाबाद येथील देवगिरी येथे होती. त्याने कृष्णा नदीच्या पलीकडे सत्ता विस्तार केलेला होता. हा काळ मराठी भाषे व साहित्याचा सुवर्ण काळ मानावा लागतो. या काळामध्ये बाळांनो खूप सारं साहित्य लिहिलं गेलेलं आहे जे आज तागायत आपल्याला वाचनासाठी उपलब्ध आहे. आणि याच काळामध्ये महाराष्ट्रामध्ये महानुभाव आणि वारकरी संप्रदायाचा उदय झालेला होता. आता आपण पाहतो की जी वारी आपण पंढरपूरला जाताना पाहतो, वारकरी परंपरा आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण पाहतो, तर ह्या वारकरी संप्रदाय आपल्याला यादव राजवटीच्या काळामध्ये निर्माण झालेला दिसून येतो. त्यावेळेस आपल्याकडे कोणकोणती आक्रमणं झाली होती? तर आपल्या भारत देशाच्या वायव्येकडून आपल्याकडे आक्रमणं झालेली होती. महाराष्ट्रात राष्ट्रकूट व यादव या स्थानिक घराण्यांची सत्ता जरी असली तरी उत्तरेत मात्र वायव्येकडून आलेल्या आक्रमकांनी तेथील स्थानिक सत्तांना जिंकून आपला अंमल बनवलेला होता. मध्य पूर्वेमध्ये अरब सत्तेचा उदय होता. मोहम्मद बिन कासिम या अरबी सेनानीने सिंध प्रांतावरती स्वारी केली होती आणि तेथील दाहिर नावाचा जो राजा होता त्याचा पराभव करून सिंध प्रांत हा जिंकून घेतला होता. यामुळे अरबांचा भारताशी प्रथमच राजकीय संबंध आला आणि या पुढील काळात सर्वप्रथम आपल्या आपल्या देशामध्ये अरबांनी आक्रमण केले आणि त्यानंतर मात्र तुर्क, अफगाण, मुघल हे लोक भारतामध्ये आले आणि ह्यांनी आपली सत्ता स्थापन केली. अकराव्या शतकामध्ये भारतावर तुर्की आक्रमणे होऊ लागली. त्यांनी आपला सत्ता विस्तार भारताच्या वायव्य सरहद्दीपर्यंत केला. गझनीचा सुलतान महमूद याने भारतावर अनेक स्वाऱ्या केल्या आणि त्यामध्ये त्याने मथुरा, वृंदावन, कनौज, सोमनाथ येथील संपन्न मंदिरं लुटून तेथील प्रचंड संपत्ती आपल्यासोबत नेली. या सगळ्या मंदिरांमध्ये सुवर्णकाम केलेलं होतं. भरपूर प्रचंड सोनं नाणं ह्या मंदिरांच्या कामकाजासाठी वापरलं गेलं होतं आणि गझनीच्या सुलतानाने इथे महमूद याने ह्या मंदिरांची लूट केली आणि येथली संपत्ती लुटून नेलेली होती.
तर बख्तियार खलजी याने जगप्रसिद्ध नालंदा विद्यापीठातील समृद्ध ग्रंथालय जाळून टाकले. ज्यावेळेस आपल्या देशामध्ये बख्तियार खलजी याने आक्रमण केलं त्यावेळेस नालंदा विद्यापीठामध्ये लाखो पुस्तकांचा संग्रह, आपल्या देशातील असलेले वेद, उपनिषद यांचा तिथे संग्रह होता आणि जगातलं एक नंबरचं ग्रंथालय म्हणून नालंदा विद्यापीठ ओळखलं जात होतं. भारतीय संस्कृती आणि संपत्ती लुटत असताना परकीयांनी आपल्या येथील ज्ञानसंपदा सुद्धा त्यावेळेस काय केली होती, नष्ट केलेली होती. आणि त्यावेळेस बख्तियार खलजी यांनी हे नालंदा विद्यापीठ जे आहे पूर्णपणे काय करून टाकलं, जाळून टाकलं. जेव्हा बाळांनो हे ग्रंथालय जाळलं तर त्यावेळेस तुम्हाला आश्चर्य वाटेल की महिनोन महिने हे ग्रंथालय जळत होतं. यावरून कल्पना करा की या ग्रंथालयामध्ये पुस्तकं किती असतील. उत्तरेमध्ये सुलतानशाही होती. इसवी सन एक अकराशे पंच्याहत्तर आणि अकराशे अठ्ठ्याहत्तर मध्ये अफगाणिस्तानातील घूर येथील सुलतान मोहम्मद घोरी याने भारतावर आक्रमण केलं. जिंकलेल्या प्रदेशाचा कारभार पाहण्यासाठी त्याने कुतुबुद्दीन ऐबक याची नेमणूक केलेली होती. बाराशे सहा मध्ये ह्या घोरीचा मृत्यू झाला आणि मग या कुतुबुद्दीन ऐबक याने स्वतंत्रपणे कारभार पाहायला सुरुवात केली. तुमच्या माहितीसाठी हा ऐबक जो होता कुतुबुद्दीन ऐबक, तर हा मोहम्मद घोरीचा गुलाम होता. पण भारतात आल्यानंतर मोहम्मद घोरीच्या सोबत काम केल्यानंतर त्याला इथल्या सर्व गोष्टी माहिती झाल्या आणि इथल्या संपत्तीची लालसा निर्माण झाली. त्यामुळे मोहम्मद घोरीच्या निधनानंतर तो गुलाम असूनही दिल्लीचा सत्ताधीश बनाला बनला होता, दिल्लीचा राजा बनला होता. इब्राहिम लोधी शेवटचा हा सुलतान होता आणि त्याच्या स्वभाव दोषामुळे त्याने काय केले होते, अनेक शत्रू निर्माण केले होते. इब्राहिम लोधी हा अतिशय स्वार्थी व्यक्ती होता आणि त्यामुळे इतर राजकीय सत्ताधीशांशी त्याचे जमत नव्हतं किंवा त्याचे मित्र कमी होते आणि म्हणून या इब्राहिम लोधीला संपवण्यासाठी पंजाबचे जे सुभेदार होते दौलत खान लोधी यांनी काय केलं की काबूल येथील मुघल सत्ताधीश बाबर यांना लोधीच्या विरुद्ध पाचारण केलं आणि यामध्ये लोधीचा पराभव झाला आणि सुलतानशाहीचा येथेच शेवट झाला. यामध्ये त्याच वेळेस भारतामध्ये विजयनगरचं आदर्श साम्राज्य अस्तित्वात होतं. दिल्लीचा सुलतान मोहम्मद तुघलक याच्या कारकिर्दीमध्ये या सत्तेविरुद्ध, या सुलतानाविरुद्ध, ह्या मोहम्मद तुघलकाविरुद्ध दक्षिणेमधून उठाव झाला आणि त्यामध्ये विजयनगर आणि बहमणी हे दोन प्रबळ राज्य उदयास आलेली होती आणि ह्या दोन्ही राज्यामध्ये हरिहर व बुक्क हे दक्षिण भारतातील दोघे भाऊ दिल्लीच्या ह्या सुलतानशाहीत सरदार म्हणून होते. सुरुवातीला ते तिथे सरदार म्हणून काम करत होते. त्यांनी मोहम्मद तुघलकाच्या काळात दक्षिणेत राजकीय अस्थिरतेचा फायदा घेऊन इसवी सन एकोणीसशे छत्तीस मध्ये विजयनगर राज्य स्थापन केलं. आजच्या कर्नाटक राज्यातील हम्पी ही या राज्याची राजधानी होती आणि हरिहर हा विजयनगरचा पहिला तर बुक्क हा दुसरा राजा होता.
बाळांनो, आजही जर तुम्ही कर्नाटक राज्यातील ह्या हम्पी या ठिकाणी जर भेट दिली तर तुम्हाला पुरातनकालीन बाजारपेठ कशी होती, त्यावेळची राजवट कशी होती आणि आदर्श राज्य राजवट कशी असावी याची उदाहरणं, त्याची पिक्चर्स तुम्हाला पाहता येतात. जर आपण तिथे जाऊ शकलो नाही तरी सुद्धा तुम्ही इंटरनेटच्या माध्यमातून हम्पीचे पिक्चर्स आणि हम्पी हे ठिकाण कसं आहे किंवा कर्नाटकमधील विजयनगर कसं होतं याचे चित्र तुम्ही पाहू शकता. कृष्णदेवराय हे एकोणीस पंधराशे नऊ मध्ये गादीवर आले आणि त्यांनी विजयवाडा व राजमहेंद्री हे प्रदेश जिंकून आपल्या राज्याला जोडले. बहमनी सुलतान महमूद शाह याच्या नेतृत्वाखाली एकत्र आलेल्या सैन्य संघाचा त्यांनी पराभव केला. कृष्णदेवराय यांच्या कारकिर्दीत विजयनगर राज्य कटकपासून पश्चिम गोवा व उत्तरेस रायचूर दोआब पासून दक्षिण दिशेला हिंदी महासागरापर्यंत पसरलेले होते. आणि कृष्णदेवराय यांचा मृत्यू इसवी सन पंधराशे तीस मध्ये झाला. कृष्णदेवराय हे केवळ राज्यकर्ते नव्हते तर ते खूप विद्वान होते. तेलुगू भाषेमध्ये त्यांनी आमुक्त मालयदा हा राजनीतीविषयक ग्रंथ लिहिलेला होता. त्यांच्या कारकिर्दीमध्ये विजयनगरमध्ये हजारो राम मंदिर व विठ्ठल मंदिर बांधकाम झालेले आहेत. आजही तुम्ही जर विजयनगरला भेट दिलीत किंवा हम्पीला भेट दिलीत तर त्या ठिकाणी तुम्हाला अतिशय म्हणजे वास्तुशास्त्राचं आदर्श उदाहरण विठ्ठल मंदिर पाहायला मिळेल. यानंतर या राज्याला उतरती कळा लागली आणि आजच्या कर्नाटक राज्यातील तालीकोट येथे आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही आणि बरीदशाही व दुसऱ्या बाजूला राजा रामराय यांच्यामध्ये इसवी सन पंधराशे पासष्ट मध्ये लढाई झाली आणि यात राजा रामराय याचा पराभव झाला आणि हे साम्राज्य संपुष्टात आलं. यानंतर आपल्याकडे होते बहमनी राज्य. मोहम्मद तुगलक यांचं वर्चस्व झुगारण्यासाठी दक्षिणेमध्ये सरदारांनी बंड केलं. आपण पाहिलं की दक्षिणेमध्ये कोणतं होतं? विजयनगर साम्राज्य होतं. इथल्या सरदारांनी जे बंड केलं त्यावेळेस सरदार प्रमुख हसन गंगू यांनी सुलतान सैन्याचा पराभव केला आणि तेराशे सत्तेचाळीस मध्ये नवीन राज्य अस्तित्वात आलं. त्याला बहमनी राज्य असं म्हटलं जातं. या राज्याची राजधानी कर्नाटक राज्यातील गुलबर्गा येथे स्थापन झाली. महमूद गावन बहमनी राज्याचा वजीर व उत्तम प्रशासक होता. त्याने या राज्याला आर्थिक सामर्थ्य प्राप्त करून दिलं होतं. सैनिकांना त्याने जहागिरीऐवजी, बघा त्या काळामध्ये सुद्धा शिवपूर्वकालीन भारतामध्ये अशा पद्धतीने राज्यकारभार सुरू होता की महमूद गावन बहमनी याने ज्यावेळेस तो राज्याचा वजीर आणि उत्तम प्रशासक होता त्यावेळेस त्यांनी सैनिकांना जहागिरी देण्याऐवजी रोख पगार द्यायला सुरुवात केली होती. सैन्यामध्ये शिस्त आणलेली होती. जमिनीच्या महसूल व्यवस्थेमध्ये सुधारणा केलेली होती आणि त्याचबरोबर केवळ राज्यकारभार सुधारण्यासाठी काम न करता बिदर येथे त्याने अरबी आणि फारसी विद्यार्थ्यांसाठी मदरसा स्थापन केलेला होता. म्हणजेच त्या काळामध्ये शैक्षणिक सुविधा तसंच सैन्यांची शिस्त, महसूल व्यवस्था या सर्व बाबी त्यावेळेसही उपलब्ध होत्या. महमूद नंतर बहमनी सरदार यांच्यातील गटबाजीमुळे राज्याचं विघटन झालं आणि यातून बिदरची बरीदशाही निर्माण झाली, विजापूरची आदिलशाही आली, अहमदनगरची निजामशाही आणि गोवळकोंड्याची कुतुबशाही अशी बहमनी राज्याची पाच शकले म्हणजे पाच तुकडे निर्माण झाले. इसवी सन पंधराशे सव्वीस मध्ये दिल्ली येथील सुलतानशाही संपलेली होती आणि तेथे या मुघल सत्तेचं अस्तित्व निर्माण झालेलं होतं. या मुघल सत्तेचा प्रमुख होता बाबर. मुघल सत्तेचा संस्थापक आणि मध्य आशियातील आत्ताचा उझबेकिस्तान असलेल्या फरगाना राज्याचा राजा आणि भारतातील संपत्तीचं वर्णन ऐकून भारतावरील स्वारीची आखणी त्यावेळेस भा प्रवास वर्णन किंवा जे आपल्या इतर आपल्या शत्रू आक्रमण करत होते त्यांच्याकडून भारतातील संपत्तीचं वर्णन त्याने ऐकलं आणि भारतावरती स्वारीची आखणी केली. त्यावेळेस आपल्या दिल्लीमध्ये इब्राहिम लोधी हा राज्यकारभार पाहत होता व पंजाबच्या प्रदेशामध्ये दौलत खान लोधी हा प्रमुख अधिकारी होता. या दोघांमध्ये संघर्ष होता आणि ह्या दोघांच्या संघर्षामुळे दौलत खानाने काय केलं, भारतावरती आक्रमणासाठी बाबरला निमंत्रित केलं. एकवीस एप्रिल पंधराशे सव्वीस मध्ये इब्राहिम लोधी व बाबर यांच्यामध्ये पानिपतमध्ये मोठी लढाई झाली आणि बाबराने प्रथम भारतामध्ये तोफखान्याचा प्रभावी वापर केला. यामध्ये लोधीच्या सैन्याचा पराभव झाला आणि ही पानिपतची इतिहासातील पहिली लढाई होय. यानंतर मेवाडच्या राणा संघाने रजपूत राजांना एकत्र आणलं आणि बाबरासोबत खानुवा या ठिकाणी लढाई केली, पण यामध्ये राणा संघाचा पराभव झाला आणि इसवी सन पंधराशे तीस मध्ये बाबराचा मृत्यू झाला. अकबर मुघल घराण्यातील कर्तबगार राजा होता. बघा, याच मुघल घराण्यातील बाबर नंतर अकबर देखील हा कर्तबगार राजा होता. त्याने भारतामध्ये स्वतःच एक छत्री अंमलाखाली भारतीय सत्ता आणण्याचा प्रयत्न केला. त्याला स्वतःचं राज्य सगळीकडे निर्माण करायचं होतं, परंतु या गोष्टीला भारतामध्ये इतर राज्यकर्त्यांनी विरोध केला. मग यामध्ये महाराणा प्रताप, चांद बीबी, राणी दुर्गावती यांनी अकबराविरुद्ध केलेला संघर्ष हा खूप उल्लेखनीय आहे. महाराणा प्रताप यां उदय सिंहाच्या मृत्यूनंतर हे मेवाडच्या गादीवरती आले आणि अखेरपर्यंत त्यांनी अकबराबरोबर आपला संघर्ष चालू ठेवला. महाराणा प्रताप हे स्वतः पराक्रमी होते, स्वाभिमानी होते आणि त्यागी होते. इतरांसाठी सदैव मदतीचा हात पुढे करणारे होते, परंतु ते कधीही मुघल सत्तेला बळी पडले नाहीत आणि त्यामुळे त्यांनी आयुष्यभर या अकबराबरोबर लढा दिला.
चांदबीबी इसवी सन पंधराशे पंच्याण्णव मध्ये मुघलांचा अहमदनगर या निजामशाहीच्या राजधानीवर हल्ला करून किल्ल्याला त्यांनी वेढा दिला. त्यावेळेस हुसेन निजामशहाची मुलगी ही चांदबीबी होती, हिने हा किल्ला लढवला, परंतु तिला त्यामध्ये अपयश आलं आणि त्यात ती मारली गेली. राणी दुर्गावती चंदेल राजपूत घराण्यामध्ये ह्या राणी दुर्गावतीचा जन्म झालेला होता आणि लग्नानंतर ती गोंडवणची राणी होती. गोंडवण म्हणजे कोणता विभाग, तर विदर्भाचा पूर्व भाग, छत्तीसगडचा पश्चिम भाग आणि आंध्र प्रदेशचा उत्तर भाग, हे तिन्ही भाग मिळून तयार होणाऱ्या प्रदेशाला गोंडवण हे नाव होतं त्यावेळेस. आणि इथली ही राणी होती. तिच्या पतीच्या मृत्यूनंतर अकबराविरुद्ध लढताना तिने प्राण अर्पण केले. ती धरितार्थी पडली, परंतु तिने शरण पत्करलं नाही. भारतामध्ये राज्य करणारा मुघल राज्यकर्ता अकबर हा पण सुजाण आणि जागरूक शासक होता. धार्मिक धोरणं त्याची उदार आणि सहिष्णू होती. त्यांनी कधीही कोणत्याही समाजाच्या लोकांना दुखावलं नाही. सर्व धर्मातील प्रजेला त्याने सतत चांगली वागणूक दिली. दीने इलाही हा धर्म त्याने स्थापन केला, मात्र तो धर्म सर्वांनी स्वीकारावा म्हणून त्याने कोणावरही कधीच सक्ती केली नाही. त्याचं धार्मिक धोरण हे सहिष्णू होतं, त्यामुळे नवनवीन बदल करत असताना त्यांनी लोकांच्या मताचा सुद्धा आदर केलेला होता. औरंगजेब शहाजहान बादशाह यांचा हा पुत्र आहे. सोळाशे अठ्ठावन्न मध्ये बादशाह पद घेतल्यानंतर औरंगजेबाची कारकीर्द सुरू झाली. शहाजहानचा थोरला मुलगा दारा शुकाह याने जवळजवळ पन्नास संस्कृत उपनिषद फारसी भाषेमध्ये लिहिलेली होती, त्याचा अनुवाद केलेला होता. मूळ आपल्या संस्कृत उपनिषदा जे होते यांचा अनुवाद करण्याचं काम या दारा शुकाहाने केलेलं होतं. ब्रह्मपुत्र नदीच्या खोऱ्यात राहणारे शान जमातीचे स्थानिक लोक म्हणजे आहोम होय, यांनी मुघलांविरुद्ध गनिमी युद्धतंत्राचा वापर केलेला होता. गुरु गोविंद सिंग शिखांचे नववे गुरु गुरु तेग बहादर यांनी औरंगजेब यांच्या असहिष्णु धोरणाविरुद्ध नापसंती दर्शवलेली होती. त्यामुळे त्यांना कैद करून सोळाशे पंच्याहत्तर मध्ये त्यांचा शिरच्छेद करण्यात आलेला होता आणि त्यानंतर गुरु गोविंद सिंग हे शिखांचे गुरु झाले. त्यांनी शीख तरुणांना एकत्र करून औरंगजेबाविरुद्ध खालसा दलाची स्थापना केली होती आणि हा खालसा दल तयार करून त्यांनी औरंगजेबाचा विरोध करण्यास सुरुवात केली होती. आनंदपूर हे ह्या खालसा दलाचं प्रमुख केंद्र होतं. औरंगजेबासोबत लढाईत यश न मिळाल्यामुळे गुरु गोविंद सिंग हे दक्षिणेकडे निघून आले आणि इसवी सन सतराशे आठ मध्ये नांदेडला, महाराष्ट्रातील नांदेड येथे मुक्कामी असताना त्यांच्यावरती हल्ला झाला आणि त्यामध्ये ते मरण पावले.
मराठ्यांशी संघर्ष. महाराष्ट्रात शिवाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली स्वराज्याची स्थापना झाली आणि संपूर्ण दक्षिण भारत जिंकून घेण्याच्या हेतूने औरंगजेब दख्खनमध्ये आलेला होता आणि त्यावेळेस मराठ्यांनी औरंगजेबाशी तीव्र संघर्ष केला. महाराष्ट्रामध्ये आलेली विविध आक्रमणं, विविध सत्ता यांची माहिती पाहिली. बाळांनो, यामध्ये भरपूर सणावळ्या आणि नामावली पाहत असताना इतकी सारी नावं आम्ही लक्षात ठेवायची असा भाव तुमच्या चेहऱ्यावरती दिसत होता. परंतु आपल्या भारताची आर्थिक आणि सांस्कृतिक परिस्थितीचा अभ्यास करण्यासाठी आपल्याला ही सर्व स्थिती जाणून घेणं गरजेचं आहे. दख्खन कडे आलेल्या औरंगजेबाने शिवाजी महाराजांबरोबर झालेले जी युद्ध होती आणि शिवरायांनी जे गनिमी काव्याने विविध लढाया जिंकून या शत्रूंना कसं तोंड दिलं हे आपण पुढील पाठांमध्ये पाहणार आहोत. आज तुम्ही या पाठाचे सर्वांनी काय करायचे आहेत, प्रश्नोत्तर सोडवायचे आहेत. धन्यवाद.